इडल्या बघा किती छान मस्त झालेल्या आहे, मस्त सॉफ्ट इडली झालेली आहे बघा, एकदम हेल्दी पौष्टिक इडली आहे बघा. इतक्या सुंदर इडल्या झालेल्या आहे. डायबिटीजचे लोक, वेट लॉस करणारे लोक पोट भरून या इडल्या खाऊ शकतात. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. नेहमीची इडली खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण पौष्टिक इन्स्टंट नाचणीची इडली कशी करायची ते पाहणार आहोत. नाचणी लहान मुलांनाच काय मोठ्यांना पण जास्त आवडत नाही. या पद्धतीने तुम्ही इडली बनवली तर सर्वजण आवडीने खातील. नाचणी ही किती पौष्टिक आहे हे सर्वांनाच माहीत आहे. नाचणीमध्ये हाय कॅल्शियम, आयर्न, पोटॅशियम भरपूर प्रमाणात आहे. विशेष म्हणजे नाचणी ही ग्लुटन फ्री आहे. नाचणीची इडली डायबिटीजचे व वेट लॉस करणारे लोक मनसोक्त खाऊ शकतात. ही इडली तुम्ही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकतात. ही इडली करताना मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहे, तरी recipe स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही इन्स्टंट नाचणीची इडली कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, एक कप इडलीचा रवा घेतलेला आहे. हा इडलीचा रवा आहे ना किराणा दुकानामध्ये सहज मिळेल, आणि अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे. हे सर्व साहित्य या मेजरमेंटच्या कपने मी मोजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर असा मेजरमेंटचा कप नसेल ना तर तुम्ही घरातली कोणतीही वाटी घ्या आणि त्याचप्रमाणे हे सर्व साहित्य मोजून घ्या. आधीच मी हा इडलीचा रवा आणि उडदाची डाळ आहे ना चार तास भिजून घेतलेला आहे. तुम्ही हे रात्रभर भिजून घेतलं तरीही चालेल. या इडली रवामधलं पाणी ना सर्व मी काढून घेतलेलं आहे आणि ही उडदाची डाळ आहे ना आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. उडदाची डाळ मिक्सरमध्ये बारीक करण्याआधी ना हे पाणी आहे ना मी एका वाटीमध्ये काढून घेते, कारण हेच पाणी आहे ना आपल्याला डाळ बारीक करताना वापरायचं आहे. या पाण्यामध्ये ना असे गुणधर्म आहे ना त्याच्याने आपली डाळ आहे ना छान फर्मेंट होईल. हे डाळ आहे ना मिक्सरमध्ये एकदम छान बारीक वाटून घेणार आहे. हे पीठ बघा एकदम छान बारीक वाटून घेतलेलं आहे. हे पीठ एका भांड्यामध्ये काढते मी. उडदाची डाळ चिकट असल्यामुळे या भांड्याला ना खूप चिटकून राहते, त्याच्यामध्ये हे उडदाच्या डाळीचंच पाणी मी टाकून एकदा फिरवून घेतलेलं आहे. यातच आपण आता हा भिजवलेला इडलीचा रवा आहे ना तो पण घालून घेऊया. या मिश्रणामध्ये हे नाचणीचं पीठ आहे ना हे पीठ पण घालून घेते.
आपल्याला गरज असेल तर आपण थोडं पाणी अजून याच्यामध्ये टाकलं तरीही चालेल. नेहमीच आपलं इडलीचं पीठ कसं असतं तसं आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ आहे ना तुम्ही ओव्हरनाईट भिजवलं तरीही चालेल, पण मी आता हे दोन तास ना ठेवणार आहे, त्याच्याने हे आपलं तिन्ही साहित्य आहे ना छान एकजीव होईल. आणि तुमच्याकडे वेळ नसेल ना हे अर्धा तास भिजवलं तरी चालेल, पण थोडंसं तरी भिजवायला वेळ द्यायला पाहिजे त्याला. हे बघा असं मी पीठ हे भिजवलेलं आहे बघा आहे ना, एक दोन तास मी असंच रेस्ट करायला ठेवणार आहे.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
दोन तास झालेले आहे. पीठ बघा आपलं छान मस्त मुरलेलं आहे बघा. हे पीठ आहे ना पूर्ण व्यवस्थित परत एकजीव करून घ्या. यामध्ये आपण एक एक करून भाज्या घालूया. थोडे मटार घालते. हे असे फ्रोझन मटार करून ठेवले ना तर कोणत्याही पदार्थामध्ये आपण सहज घालू शकतो. थोडे गाजर, कोथिंबीर, चवीपुरतं थोडंसं मीठ, हे सर्व साहित्य आहे ना छान एकजीव करून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकतात. तुमचे तुमचे मुलं जर खात नसतील ना भाज्या तर याच्यामध्ये घालायच्या, म्हणजे त्यांच्या पोटामध्ये जाईल. याच्यामध्ये तुम्ही फरसबी, स्वीट कॉर्न घालू शकतात. यामध्ये मी जे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे ना, नॉर्मलच पीठ घेतलं आहे, जे आपण भाकरी करायला वापरतो ना तेच पीठ घेतलेलं आहे. या मिश्रणाला आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालते, थोडी हिरवी मिरची, कढीपत्ता. हे छान मस्त गरम गरम फोडणी आहे ना या मिश्रणात घालूया आपण. त्याच्याने आपली ही इडली ना मस्त खमंग लागेल. हे सर्व मिश्रण आहे ना एकजीव करून घेऊया. ही अशी फोडणी घातली ना तर इडली खूपच छान लागते चवीला. ह्या इडलीची पौष्टिकता वाढवण्यासाठी तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकतात. मेथी, पालक, थोडीशी दुधी घातली तरी चालेल, पत्ताकोबी बारीक किसून घाला. तुमचे मुलं जे जे भाज्या खात नसेल ना ते आपण काही घालू शकतो यामध्ये आपण. तिकडे गॅसवर मी इडली पॉटमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण ह्या इडली स्टँडमध्ये ना तेल लावून घेऊया छान व्यवस्थित.
म्हणजे आपल्या इडल्या आहे ना व्यवस्थित चांगल्या निघतील. तुम्ही या ठिकाणी तूप किंवा बटर लावलं तरीही चालेल. बटर लावल्या पण छान इडल्या चवीला मस्त लागतात. इडलीच्या मिश्रणामध्ये ना आपण थोडा खाण्याचा सोडा घालूया. खाण्याच्या सोड्याच्या ऐवजी तुम्ही इनो घातलं तरीही चालेल. हा सोडा आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि हे फिरवताना ना एकाच दिशेने फिरवा. इडली पात्रामध्ये ना मी हे सारण आपण भरून घेऊया आता. त्याआधी ना मी थोडं थोडं गाजर आहे ना असं खाली सर्व साच्यांमध्ये टाकून घेते, म्हणजे दिसायला आहे ना इडल्या खूप छान दिसतील आपल्या. हा फक्त एक डेकोरेशनचा भाग आहे, तुम्ही आतमध्ये टाकलं तरी चालेल, पण असा मुलांना छान रंगबिरंगी दिसलं ना तर आवडीने खातील बघा मुलं मग. आता हे मिश्रण आहे ना याच्यामध्ये आपण व्यवस्थित भरून घेऊया. नाचणी ही आपल्या आरोग्याला किती चांगली आहे सर्वांनाच माहिती आहे. नाचणीमध्ये भरपूर कॅल्शियम आहे, आयर्न आहे. विशेष म्हणजे ही नाचणी ना ग्लुटन फ्री आहे. डाएट करणाऱ्या लोकांसाठी तर हे वरदानच आहे एक प्रकारे नाचणीचं. नाचणीच्या खूप recipe आपण बनवू शकतो. अशीच नाचणीची आपण भाकर खायला दिली ना मुलांना तर अजिबात आवडीने खात नाही. आमच्या घरात पण मुलं अजिबात खात नाही. मग असे पदार्थ केले ना तर आवडीने खातात. मग आपण नाचणीपासनं इडली, ढोकळा, डोसा, नाचणीचा उपमा, नाचणीचं सूपसुद्धा बनवू शकतो. नाचणीचे लाडू तर चवीला एक नंबर लागतात. खूपच छान recipe आहे नाचणीच्या लाडूची. या सर्व recipe पण ना एक एक मी करून आपल्या चॅनलवर नक्कीच अपलोड करणार आहे. आमच्या घरी ही इडली आहे ना खूपच आवडते. एक पंधरा दिवसातनं तरी नेहमीच बनते माझ्या घरी ही. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण इडलीचे एक एक भांडे ठेवूयात आणि ही इडली आहे ना पंधरा मिनिटं वाफवून घेऊया आपण. इडली होते तोपर्यंत ना आपण खोबऱ्याची चटणी वाटून घेऊया. त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे बघा. ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ह्या डाळ्या घेतलेल्या आहे ज्या आपण चिवड्यामध्ये घालतो ना ते, जिरे, कोथिंबीर, थोडंसं आलं, लसूण आणि मिरची घेतलेली आहे.
चवीपुरतं मीठ घालते आणि थोडीशी एक चमचा साखर. तुम्हाला जर आवडत असेल ना यामध्ये तुम्ही निंबू किंवा दही घातलं तरी चालेल, खूप छान लागते त्याच्याने पण ही चटणी. हे मिश्रण आहे बघा थोडंसं ना मी बारीक करून घेतलेलं आहे. एकदम आधीच पाणी घातलं ना तर खोबरं वगैरे ना बारीक होत नाही व्यवस्थित, जाड जाड तसेच तुकडे राहतात. एकदा बिना पाणी घालताच असं वाटून घ्यायचं आहे आणि आता थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट करायची आहे. चटणी बघा एकदम मस्त बारीक वाटून घेतलेली आहे. एका भांड्यात ना ही चटणी काढून घेते मी. ही चटणी बघा मस्त तयार झालेली आहे. या चटणीला आपण तडका देऊया. कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी मोहरी घालते, हिंग, थोडीशी उडदाची डाळ, कढीपत्ता आणि लाल मिरची. हा तडका आहे ना या मिश्रणामध्ये घालते मी. खूप छान ही आपली साऊथ इंडियन स्टाईल चटणी तयार झालेली आहे बघा. ही चटणी तुम्ही कोणत्याही टाईपची इडली बरोबर खाऊ शकता, तांदळाची इडली, रव्याची इडली, कशावर पण छान लागते ही चटणी. पंधरा मिनिट झालेले आहे. मी आता गॅस बंद करते. हे बघा आपली इडली मस्त झालेली आहे, फुगली पण किती छान आहे बघा. आणि इडली ना अशी हाताला चिटकत नाही, म्हणजे व्यवस्थित शिजलेली आहे. ही इडली आहे ना एक दोन ते तीन मिनिट गार करून घेते आणि मगच या साच्यातनं इडली काढूया आपण. इडली थोडी गार झालेली आहे, आपण आता साच्यातनं इडली काढूया. हे बघा गाजर आपण खाली टाकलं होतं ना, इडली किती छान दिसते आहे त्याच्यामध्ये. इडल्या बघा किती छान मस्त झालेल्या आहे, मस्त सॉफ्ट इडली झालेली आहे बघा. एकदम हेल्दी पौष्टिक इडली आहे बघा. इतक्या सुंदर इडल्या झालेल्या आहे. डायबिटीजचे लोक, वेट लॉस करणारे लोक पोट भरून या इडल्या खाऊ शकतात. अजिबात काळजी नाही आहे या इडली इडल्या खाताना की जास्त झाल्या वगैरे असं. खूप छान इडल्या झालेल्या आहे मस्त. या मिश्रणामध्ये एकूण तेवीस इडल्या बनतात. या इडल्या चवीला खूप म्हणजे खूपच छान लागतात. तुम्ही एकदा तरी या इडल्या नक्की करून बघा, खूप आवडतील तुमच्या घरी सर्वांना.
तुम्हाला ही recipe आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही recipe कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.